नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गडमुडशिंगीमधून. कोल्हापूर जिल्ह्यातील 36 धरणग्रस्त वसाहत, त्याचबरोबर इतर 103 प्रकल्पग्रस्त वसाहतीचे लवकरच मोजमाप होऊन त्यांनाही प्रॉपर्टी कार्डची सनद देण्यात येईल. त्याचबरोबर शहरातील प्रॉपर्टी कार्ड नसणाऱ्या किमान 50,000 कुटुंबांनाही लवकरच प्रॉपर्टी कार्ड घेण्यात येणार असल्याची माहिती दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांनी दिली. ते राज्यातील पहिल्या न्यू वाडदे गावच्या मिळकतधारकांना प्रॉपर्टी वाटप कार्ड सनद वाटप प्रसंगी बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील न्यू वादडे ही धरणग्रस्त वसाहत 1989 साली गडमुडशिंगी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये वसली होती. अशा धरणग्रस्त आणि इतर प्रकल्प वसाहती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 106 आहेत. प्रकल्पग्रस्तांना हक्काचे घर, जागा मिळाली, पण त्यांचे प्रॉपर्टी कार्ड मिळाले नव्हते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गावठाण जमाबंदी प्रकल्प स्वामित्व योजना धोरण 2020 साली जाहीर केले होते. त्यानुसार जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे विभागाच्या वतीने अशा प्रकल्पग्रस्त वसाहतींचे प्रॉपर्टी कार्ड तयार करण्यासाठी नियोजन करण्यात आले. याच योजनेतून भूमी अभिलेखचे जिल्हा अधीक्षक शिवाजी भोसले, करवीर तालुका भूमी अभिलेख अधीक्षक किरण माने, भूमापक राजेंद्र पाटील यांनी नियोजनबद्ध अधिकचा वेळ खर्च करून हे काम पूर्णत्वास नेले आहे. त्यांचे योगदान अतिशय महत्त्वाचे आहे. न्यू वाडदे ग्रामपंचायत हद्दीतील धरणग्रस्तांचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण आणि गावठाण भूमापन करण्यात आले. गावठाणातील प्रत्येक मिळकतीच्या सीमा निश्चित करून त्याचे नकाशे तयार करण्यात आले आणि मिळकतीतील चे नेमके क्षेत्र माहीत होईल असे मिळकतपत्र तयार करण्यात आले. गावातील 268 मिळकतपत्रांचे सनद वाटप कार्यक्रम करवीर भूमी अभिलेख विभाग यांच्या वतीने करण्यात आला होता. या सनद वाटप प्रसंगी बोलताना आमदार अमल महाडिक म्हणाले, न्यू वाडदे ग्रामपंचायत ही राज्यातील पहिली ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून मालमत्तेचे मिळकत पत्रक तयार करणारे गाव ठरले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 36 धरणग्रस्त वसाहतीसह सुमारे 106 प्रकल्पग्रस्त वसाहतींचीही लवकरच ड्रोनद्वारे मोजणी होऊन त्या कुटुंबांनाही सनद वाटप करण्यात येईल. त्याचबरोबर दक्षिण मतदारसंघातील कोल्हापूर शहरातील प्रॉपर्टी कार्ड नसणाऱ्या 50,000 कुटुंबियांना स्वामित्व योजनेतून लवकरात लवकर प्रॉपर्टी कार्ड देण्यात येणार आहे. न्यू वाडदे ग्रामपंचायत हद्दीतील चव्हाणवाडी आणि कुर्ले वसाहत यांचेही सर्वेक्षण करून त्यांना प्रॉपर्टी कार्ड देण्यात यावे, त्यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद लवकरच करण्यात येईल. यावेळी बोलताना अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कोल्हापूर शिवाजी भोसले, पुनर्वसन अधिकारी वर्षाताई शिगन, करवीर तालुका अधीक्षक भूमी अभिलेख किरण माने, छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक तानाजी पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
या कार्यक्रमास भूमापक राजेंद्र पाटील, गटनेते धाकू शिंदे, बाळासाहेब शिंदे, मधुकर पताडे, सागर माने, नामदेव काटकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्यमंत्री विद्यमान आत्ताचे जे आहेत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्याच काळामध्ये मला आठवत आहे तर त्याच वेळी हा सभागृहामध्ये 14 ते 19च्या दरम्यान ही स्वामित्व योजना आली आणि ह्या योजनेअंतर्गत राज्यातील पुनर्वसन असतील किंवा अतिक्रमण असतील या सगळ्या लोकांना घर नियमितीकरण करून देण्यासंदर्भात आदरणीय पंकजाताई मुंडे त्यावेळच्या ग्रामविकास मंत्री त्यांचं खरं अभिनंदन केलं पाहिजे, कारण त्यांनी हा विधिमंडळामध्ये ठराव पास केला आणि राज्यातील बऱ्याच गावांना प्रत्येक ज्यांचं ज्यांचं पुनर्वसन झालं किंवा ज्यांनी अडीअडचणीच्या निमित्ताने ज्या ग्रामपंचायतनं लोकांचं पुनर्वसन केले अशा लोकांना ज्या न्याय द्यायची भूमिका होती ती सुरुवात या 14 ते 19 झाली आणि माझ्या हिशोबाने या 22 साली मला असं वाटतं, बरोबर आहे सर, 19 साली GR झाला आणि त्याचे इम्प्लिमेंटेशन करत असताना 2 वर्ष गेली आपल्याला आणि त्यातनंही सुरुवात करत असताना आता सध्याच्या काळामध्ये आज आम्ही तुम्हाला घरं हे नियमितीकरण करून देण्याचा जो निर्णय घेतला या सरकारने, या टीमने, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, पण खरं बघायला गेलं तर देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या माध्यमातून परवाच 1 लाख लोकांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचा आणि त्यांना घरं देण्याचा निर्णय झाला आणि हा आपल्या महाराष्ट्रामध्येच कार्यक्रम पण नाही, आपल्या इथले 1 लाख लोक होते ना सर, महाराष्ट्रातली 1 लाख लोक आणि देशात 50 लाख असं या ठिकाणी ज्या प्रत्येकाला घर या दृष्टिकोनातून केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे काम करतं आणि 40 लाख लोकांना आता नवीन घरं घरकुल देण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या आपल्या वाटणीला आलेला आहे आणि या वाटणीच्या निमित्तानं सुद्धा या प्रॉपर्टी कार्ड दिलेल्या या मिळण्या निमित्तानं खरोखर बघायला गेलं तर साहेब आपण जिल्हाधिकारी साहेब आपण म्हणजे सगळ्याच सूचना सांगितल्या, आम्हाला मार्गदर्शन केलं साहेब, पण त्याची खरी सूचना एक महत्वाची आहे. येत्या सगळ्या माझ्या माता भगिनी उपस्थित आहेत, या न्यू वार्डेतील ज्यांनी ज्यांनी आपली घरं सोडून इथं पुनर्वसन झालेल्या सगळ्या मंडळींना विनंती आहे की साहेबांचं असंच म्हणणं आहे की कोण काय सांगते त्याच्यावर कुठल्याही कागदावर सही करू नका, आपली कागद कोणाला देऊ नका आणि आपली जमीन विकू नका, कारण या जागेची किंमत 30 ते 40 वर्षांनी म्हणजे जवळजवळ 2 पिढ्या झाल्या नंतर तुम्हाला ही जमीन मिळाली नाही, तुमच्या निवारासाठी आहे. आणि आयुष्यामध्ये माणसाला आपल्याला प्रत्येकाला शाळेत सांगितलेलं आहे की माणसाच्या आयुष्याच्या मूलभूत गरजा आहेत अन्न, वस्त्र आणि निवारा. अन्नाच्या बाबतीमध्ये तर आदरणीय पंतप्रधान असेल, राज्य सरकार असेल, आपल्याबरोबर उभं आहे. वस्त्राच्या बाबतीत आपण सगळे त्या पद्धतीने सगळे आहात, पण निवारा म्हणून जे द्यायची भूमिका आहे ते महायुतीचं सरकार असेल, केंद्र सरकार आहे, ते आदरणीय पंतप्रधान असतील, आदरणीय मोदीजी आणि त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सर्वच राजकीय मंडळी आम्ही तुमच्यासाठी तुम्हाला निवारा द्यायचं काम करणार आहोत. आज ही सुरुवात मला अभिमान आहे सर की आपल्या महसूल विभाग असेल, पुनर्वसन अधिकारी असतील आणि त्याचबरोबर भूमी अभिलेख ऑफिसर आहेत. तुमचं मनापासून आम्ही उलट आज छोटा कार्यक्रम झाला, पण मी आज आपल्याला विनंती करेन साहेब, एकदा पुन्हा एकदा मुळशिंगी गावामध्ये आम्ही एक मोठा कार्यक्रम घेऊ, तुमचं मार्गदर्शन घेऊ, ते पुन्हा एकदा आपला सत्कार करू, कारण तुमच्यामुळं या महाराष्ट्राला पुनर्वसन मधलं पहिलं गाव आणि पहिल्या न्यू वाडदेला आपण हे प्रॉपर्टी कार्ड देतो, ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याबद्दल तुमचे मनावर तितकेच धन्यवाद. साहेब, आज आपण बोलता बोलता बोलते साहेब आपण सांगून गेला, आदरणीय शिंदे साहेब पण सांगून गेले की बाबा कसा प्रवास या लोकांचा या काम करत असताना होतोय आणि किती त्रास होतो. त्यामुळे मला आपण आता बोलता बोलता सांगितलं की 104 ठिकाणी साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये असे पुनर्वसन वसाहती आहे. सगळे गट तट हेवे दावे राजकारण बाजूला ठेवून ज्या पद्धतीने शिंदे साहेब म्हणतात की कागदपत्राच्या माध्यमातून तुम्ही आमच्याबरोबर या, आम्हाला सगळी माहिती द्या, आणि पुनर्वसन अधिकारी म्हणतात की आपण काहीतरी मार्ग काढू, पण नक्कीच आपल्याला जिल्ह्यामध्ये काय अडीअडचणी असतील, आपल्याला काय काम करायचं अडचणी येत असतील तर त्या तुम्ही आम्हाला सांगाव्यात. निश्चितपणे आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगून हे सगळे मार्ग मोकळे करून लोकांना निवारा त्यांच्या जमिनी देण्यासंदर्भात मी माझे सर्व सहकार्याने कटिबद्ध राहू हे या ठिकाणी मी तुम्हाला आश्वस्त करतो. ज्या ज्या ठिकाणी माझी गरज आहे त्या त्या ठिकाणी मी सर तिथं येण्यासाठी माझी तयारी आहे आणि त्या ठिकाणी आम्ही न्याय द्यायची भूमिका या लोकांना करू हे या ठिकाणी मी आपल्याला आवर्जून सांगतो. माननीय या चव्हाणवाडी असतील किंवा कुर्लेवाडी यातलाच एखादा गट साहेब त्या बाजूला राहिलेला आहे, पण चव्हाणवाडी ही वाडी गावठांमध्ये किंवा त्या इथं वसलेली वस्ती आहे. या संदर्भामध्ये सुद्धा मी स्वामित्व दोन योजनेअंतर्गत माननीय ग्रामविकास मंत्री गोरे साहेब यांना पत्र दिले आणि पुन्हा एकदा पत्र देतो आणि पैसे लावून स्वामित्व दोन योजनेअंतर्गत 200 मीटर पासून बाहेर, म्हणजे आता पहिला टप्पा झाला, पुढच्या दुसऱ्या टप्प्यासाठी इतर लोकांना प्रॉपर्टी कार्ड आणि त्यांचं म्हणजे सनद आणि प्रॉपर्टी कार्ड करून देण्याचा प्रयत्न हा माझा राहील. आज मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की ही व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी अशक्य ते शक्य करतील अशी भूमिका सर तुमच्या मनामध्ये आहे. आम्ही लोकप्रतिनिधी आणि प्रशासन जर दोन्ही आपण एक आलं तर ही सायकल व्यवस्थित चालेल. पण मला भोसले साहेब आणि किरण माने साहेब ज्या पद्धतीने या न्यू वाडदे गावचं आपण पुनर्वसन गावचं केलंय आणि अशा बऱ्याच गावातील वाडी गावठांचं आपल्याला काम सुद्धा पुढे करायचं आहे. पण मला माझा सातत्याने प्रयत्न आपण भोसले साहेबांचा चर्चा झाली आज आणि उद्या या 2-3 दिवसामध्ये आठवड्यामध्ये मी कोल्हापूर शहरातल्या लोकांना सुद्धा तुम्ही म्हणाल की शहर आहे आणि सर तिथं प्रॉपर्टी कार्ड कसं नाही, पण किमान 50,000 लोकांना शहरातल्या लोकांना प्रॉपर्टी कार्ड करून द्यायचा मानस मी स्वतः घेतलेला आहे. कारण सर्वसामान्य कुटुंब ज्यांनी आपलं गाव सोडून रोजगारासाठी म्हणा किंवा इतर कामासाठी म्हणून कोल्हापूरमध्ये वसलेली लोक आहेत, अशा या सगळ्या लोकांना त्यांचे घर नियोजित म्हणजे त्यांचं परमनंट करून देणं, त्यांचं घर त्यांना म्हणजे त्यांना प्रॉपर्टी कार्ड करून देण्याचा मानस मी घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये साहेब भोसले साहेब, कलेक्टर साहेब तर सकारात्मक आहेतच, कमिशनर मॅडम पण सकारात्मक आहेत. 1 कोटी रुपये आपल्याला लागतात. येणाऱ्या महिन्याभरामध्ये पहिला 50% निर्णय लवकरात लवकर पालकमंत्री महोदयांना सांगून आम्ही तुम्हाला देऊ आणि जेणेकरून जो ड्रोनद्वारे ड्रोन फ्लाय करून जे आम्हाला नियमितीकरण करून द्यायचे येणाऱ्या 6 महिन्यामध्ये, म्हणजे येणारी दिवाळी आमची अजून कशी गोड करता येईल शहरातल्या लोकांच्या आणि आजूबाजूची शहरालगतची जी मोठी गावं आहेत त्यांना सुद्धा गावठाण वाढीव गावठाणमध्ये घर कसे निर्मिती करून देण्यासाठी जो ग्राम विकास करून आणि नगर विकास करून जो पैसा लागेल तो सरकारकडून आम्ही स्वतः देऊन त्याच्यासाठी प्रयत्न करू आणि आम्ही या लोकांना घर देण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे, त्यासाठी आपण सहकार्य करावं अशी इच्छा व्यक्त करतो. खूप योगदान साहेब या ठिकाणी म्हणजे या लोकांनी आमच्यासाठी दिलंय कोल्हापूरकरांसाठी. त्यामुळे पुनर्वसनकरांचा वरती जो अन्याय होतोय किंवा ज्या ज्या ठिकाणी जिथे जिथे त्यांच्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न आजच्या या व्यासपीठानिमित्त करीन. राज्याचे सर्वच महायुतीचे आम्ही सर्व मंडळी आपल्या बरोबर आहोत. राज्य सरकारकडे ज्या ज्या काय मागण्या असतील त्या पूर्ण करण्याचा माझा निश्चय मी आज या ठिकाणी आपल्याला देतो. तानाजी पाटील साहेब, तुम्ही आता सांगितले, प्रमुख मंडळींनी सांगितलेले आहे की या दोन वसाहती असतील किंवा आणि काय असतील वसाहती, सरकारनं बरेच नियमामध्ये बदल केलेले आहेत. नवीन महसूलचे नवीन नियम पण आलेले आहेत की जेणेकरून सगळ्यांना न्याय द्यायची भूमिका या सरकारची आहे. ब्रिटिशकालीन कायद्यामध्ये थोडा बदल करून नवीन इम्प्लिमेंटेशन कसं करता येईल हे सुद्धा आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही ज्या ज्या ठिकाणी सरकार आवाहन करेल.